नमस्कार मित्रांनो, मी ज्या खोलीत राहायचो तिथे फक्त एक म्हातारी आजी आणि तिची मुलगी राहत होती. त्या आजीचे वय थोडे जास्तच होते आणि तिच्या मुलीचे वय सुद्धा पन्नासच्या वर असेल. त्या आजीच्या मुलीचे नाव छाया होते. मी तिला काकू म्हणत होतो. त्या दोघेच तिथे राहायच्या, कारण काकूचा नवरा वारला होता. माझे काकू आणि आजी सोबत फारच पटायचे, कारण एक तर मी त्यांच्या घरचे काम करून देत होतो आणि त्यांच्याकडे कोणी माणूस नसल्यामुळे अनेक गोष्टी मलाच कराव्या लागत होत्या आणि मी पण त्यांच्या घरच्या सदस्यासारखाच झालो होतो. इथे मला राहून दोन वर्षाचा वर झाले होते, पण त्यांनी आतापर्यंत माझा किराया सुद्धा वाढवला नव्हता. नेहमी काकू मला आपल्या घरी काही बनवले तर जेवायला बोलवायची आणि रात्री माझ्यासोबत फार गप्पा गोष्टी करायची. पण एक दिवस असे झाले की काकूची तब्येत खराब झाली आणि तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावे लागले. म्हणून आता काकूला बघायला कोणीच नव्हते, कारण आजीमध्ये एवढी शक्ती नव्हती की दवाखान्यात जाऊन तिला बघेल. म्हणून काकूने आपल्या बहिणीला फोन केला आणि दुसऱ्याच दिवशी ती काकूच्या घरी आली. ती आली तेव्हा मी कामावर गेलो होतो. संध्याकाळी आलो तर आजी म्हणाली, तू हा डबा घेऊन हॉस्पिटलमध्ये जा आणि बघ तब्येत कशी आहे. मी पण फ्रेश होऊन डबा द्यायला हॉस्पिटलमध्ये गेलो. मी गेलो तेव्हा काकू झोपून होती. मी तिच्या बहिणीला विचारले, आता काकूंची तब्येत कशी आहे? ती म्हणाली, आता बरी आहे, पण मी तुम्हाला ओळखले नाही. तर मी सांगितले, मी यांच्या घरी भाड्याने राहतो. तर ती म्हणाली, अच्छा तू आहे का? ताई नेहमीच तुझ्याबद्दल सांगत असते. नंतर मी तिला बोललो, तुम्ही जेवण करून घ्या, तेव्हापर्यंत मी बसतो. तर ती म्हणाली, नंतर करेल मी ताई उठल्यावर. ती सावळ्या रूपाने फारच छान दिसत होती, पण तिचे काम जास्त उन्हातले असावे, कारण तिचा चेहरा हा उन्हात काम करून थोडा काळपट दिसत होता. मी तिला विचारले, काही आणायचे असेल तर सांगा, कारण मी घरी चाललो आहे. तर ती म्हणाली, औषध आणायचे आहे, पण मी सोबत येते, कारण मला पण आता माहीत पाहिजे. आम्ही सोबत औषधच्या दुकानात गेलो आणि औषध घेऊन परत हॉस्पिटलमध्ये आलो. तिला मी सांगितले, माझी जर आवश्यकता वाटले तर मला तुम्ही कॉल करू शकता, माझा नंबर काकूकडे आहे. घरी पोहोचताच आजी तब्येतीबद्दल विचारू लागली. मी तिला ठीक आहे म्हणून सांगितले. दुसऱ्या दिवशी पण मला आजीने डब्बा निघून जायला म्हणू लागली. मी हॉस्पिटलमध्ये पोहोचलो तर काकू सोबत पण बोलणे झाले. काकू बोलली, तू हिला घरी घेऊन जा, कारण कालपासून ही इथेच आहे. फ्रेश होऊन थोडा आराम करेल ही, नंतर तू घेऊन ये. मी हो म्हणालो आणि काही वेळानंतर काकूंच्या बहिणीला घेऊन जाऊ लागलो. चालत असताना अचानक एक सायकल चालवणारा समोर आला, तर मी ब्रेक लावला आणि त्यामुळे ती माझ्या समोर आली. तिचा तो स्पर्श मला जास्तच झाला होता, पण तिला सुद्धा माहीत होते कशामुळे झाला आहे. त्यानंतर ती परत मागे बसली.
मधात मी एका ठिकाणी गाडी थांबवली आणि आम्ही नाश्ता केला. तिला विचारले काय खात आहे तर काही पण म्हणाली. पण मी डोसा मागवला तर म्हणाली माझ्यासाठी पण डोसाच सांगा. नंतर तिला घरी सोडले. तिच्याकडे बघून असे वाटले की ती फार शांत स्वभावाची आहे. मी घरी येऊन फ्रेश झालो, एक बाहेरचे काम होते ते केले आणि घरी येऊन आराम केला. आता संध्याकाळ झाली होती म्हणून जेवण बनवायला लागलो. जेवण केल्यानंतर बाहेर फिरत होतो तर आजीने मला आवाज दिला. ती म्हणाली डब्बा आणि माझ्या मुलीला घेऊन जायला सांगितले. आज ती मला काय काम करतो म्हणून विचारू लागली आणि थोडे फार आमचे बोलणे झाले. हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यानंतर काकू म्हणाली, थांबून जा काही वेळ, मला सुट्टी होऊ शकते, डॉक्टर आल्यानंतर सांगतील. मी खूप थांबल्यानंतर सुद्धा डॉक्टर आले नाही. मी काही वेळ थांबून बाहेरून चहा घेऊन आलो आणि विचार केला रात्री हॉस्पिटलमध्ये थांबून जावे, कारण रात्री सुट्टी झाली तर प्रॉब्लेम होईल काकूंना. मी आलो तेव्हा काकूंच्या बहिणीचे जेवण व्हायचे होते, म्हणून तिला म्हणालो तुम्ही जेवण करून घ्या, मी थांबतो. ती जेवण करायला गेली. तिचे जेवण झाल्यानंतर मी बाहेर बसून होतो आणि ती पण माझ्याकडे येऊन बसली. आता हळूहळू मध्यरात्र होत होती. आम्ही तिथे बसून होतो. काही लोक आमच्या समोर झोपले होते तर काही बोलत होते. मी तिला विचारले तुम्ही काय करता, तर म्हणाली मी शेतीचे काम करते. आणि तुमच्या घरी कोणी असते विचारले. मी माझा नवरा आणि माझी सासू तिने सांगितले. तुम्ही एकटेच आले, नवऱ्याला का बर नाही आणले? ती म्हणाली तो काही कामाचा नाही आहे, कारण तो इथे पण येऊन दारूच पिला असता, त्याला दारूशिवाय काही दुसरे दिसत नाही. मी तिला म्हणू लागलो म्हणूनच तुम्हाला जास्त कष्ट करावे लागत आहे वाटते. तर ती माझ्याकडे बघू लागली. मी पण तिच्याकडे बघून म्हणालो तुमच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसून येते की तुम्ही फार उन्हात काम करता. तर ती बोलले काय करणार आता, आयुष्य आहे, करावे लागते. तर मी तिला सांगितले तुमच्या पण आयुष्यात चांगले दिवस येतील, कारण तुमची चुकी नसताना तुम्हाला एवढे काही सहन करावे लागत आहे. ती म्हणाली तुझे म्हणणे अगदी बरोबर हो, खरंच मी फार कष्ट करत आहे आणि त्या कष्टाचे जाणीव तुला तरी झाली, पण फार लोकांना काही कळत नाही. त्या रात्री आम्ही फार बोललो आणि तिने आपल्या मनाला त्या अनेक गोष्टी मला सांगितल्या. मी तिथेच झोपलो. सकाळी उठलो तेव्हा माझ्या अंगावर चादर होती. तेव्हा समजले की ती काकूच्या बहिणीने दिली असावी. मी उठून फ्रेश होऊन नाश्ता करायला गेलो आणि तिच्यासाठी पण आणला. तिला नाश्ता देऊन म्हणालो मी आता घरी चाललो आहे. तर ती म्हणाली नको जाऊ, थांब, मला एकटीला सर्व जमणार नाही. तिच्या शब्दावर मी थांबलो. त्यानंतर डॉक्टरने काकूची तपासणी केली आणि तिला सुट्टी दिली. आज आम्ही सोबत राहून फार कामे केले आणि हॉस्पिटलमध्ये गर्दी असल्याने तिचा आणि माझा स्पर्श होत होता. आज वेळ झाला होता म्हणून मी कॉल करून सांगितले की मी आज जॉबवर येऊ शकत नाही.
ती म्हणाली, का बर आज जॉबवर जात नाही आहे? तर मी तिला म्हणालो, तुम्ही थांबायला सांगितले म्हणून नाही गेलो. तर ती माझ्याकडे बघू लागली. त्यानंतर आम्ही घरी आलो. आता तिची आणि माझी ओळख झाली होती म्हणून आता आमचे बोलणे होऊ लागले. एकदा तिने मला मार्केटमध्ये यायला सांगितले. नंतर आम्ही थोडे फिरायला पण गेलो. बाहेर एक दोन वस्तू खाल्ल्या. ती एका कपड्याच्या दुकानात साडीला हात लावून बघत होती. तिने किंमत विचारली तर त्याने हजार रुपये सांगितली. तर ती तिथून निघाली. मी तिला म्हणालो, तुम्ही काही वेळ थांबा, मी आलोच. मी जाऊन ती साडी खरेदी केली आणि तिला दिली. ती माझ्याकडे बघत होती आणि म्हणाली, तू कशाला घेतली साडी? तर मी म्हणालो, तुम्हाला आवडली ना म्हणून घेतली. ज्या गोष्टी आवडल्या तर त्या घेण्यासाठी मागे पुढे बघायचे नाही, घेऊन घ्यायचे. आणि तुम्ही आधीच फार कष्ट सहन करून जगत आहात. ती फार नाजूक नजरेने माझ्याकडे बघत होती आणि तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती रडत होती. मी आपल्या खिशातून रुमाल काढला आणि तिचे डोळे पुसले. तिला म्हणालो, मी तुम्हाला रडताना बघू शकत नाही. तिच्या चेहऱ्यावर माझ्याबद्दल सहानुभूती दिसून येत होती. त्या दिवसानंतर आमचे फारच पटू लागले आणि मला पण तिच्या सोबत बोलायला आवडू लागले. तिचा स्वभाव इतका छान होता की आता मला ती आवडू लागली. मी कधी काही खायला आणत होतो आणि आम्ही माझ्या घरी खात होतो. आता तर आम्ही काही आणले की एकाच ताटामध्ये खाऊ लागलो. हळूहळू आमचे मन एकमेकाकडे धावू लागले आणि काही दिवसातच दोघांना जवळ यायला वेळ लागला नाही. एक दिवस मी घरी होतो आणि ती माझ्या घरी आली. त्यावेळेस काकू आजीला घेऊन दवाखान्यात गेली होती. ती येऊन अगदी माझ्या बाजूला बसली आणि म्हणाली, काही दिवस झाले मला असे वाटत आहे की तुझी आणि माझी फार दिवसापासून ओळखी आहे आणि मला तुझा स्वभाव फारच आवडला. मी तिला म्हणालो, दोघांचे मन जुळले की तसेच वाटते. मी असे बोलताच ती एकटक माझ्याकडे बघत होती. मी जवळ गेलो आणि तिला आपल्याकडे, आणि ती पण काही न बोलता माझ्या कामात मला पाठिंबा देऊ लागली. काही क्षणातच आमच्या अंगात आग पसरू लागली. आता आम्ही पूर्ण रंगात आलो होतो आणि फक्त त्या सुंदर अशा वेळेचा उपयोग घेऊ लागलो. तिच्या चेहऱ्यावरचे प्रतिक्रिया बघून तर मला अजूनच समोर जाण्याची इच्छा होत होती आणि ती पण मला बरोबरीने प्रतिसाद देऊ लागली. आम्ही फारच चांगल्या पद्धतीने आनंद व्यक्त करू लागलो आणि आज तर आम्हाला एकमेकांच्या अनेक गोष्टी हव्या हव्याशा वाटू लागल्या. तसेच त्या गोष्टी मी आज सुंदर पद्धतीने पूर्ण करत होतो. फार वेळ होऊन सुद्धा आम्ही त्या स्थितीमध्ये रमतच चाललो होतो आणि काही कालांतराने सर्व शांत झाले. त्यानंतर ती आपल्या घरी गेली. दुसऱ्या दिवशी जेव्हा ती माझ्या घरी आली तेव्हा मी तिला म्हणालो, जर तुला तुझ्या घरी कधी काही त्रास झाला तर मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे. ती माझ्याकडे बघत होती. मी म्हणालो, मला माहीत आहे तू कोणत्या स्थितीमध्ये आयुष्य जगत आहे, म्हणून जर तुला वाटले तर मला सांग.
ती म्हणाली, तुला माझ्यापेक्षा चांगली मिळू शकते. तर मी तिला सांगितले, तुझ्यासारखी मिळायला फार भाग्य लागते. काही दिवसानंतर ती काकू आणि आजी हे तिच्या गावी गेले आराम करण्यासाठी आणि आता आमचे कॉलवर बोलणे होत असते. काकूंनी मला सुद्धा गावाला बोलावले आहे. मी पण काही दिवसानंतर काकू आणि आजीला आणायला गावी जाणार आहे. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.